नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे चिंचोड कांदा, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल. आणि कराड या ठिकाणी बघा जात आहे हलवा कांदा, अवकालेली 99 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल. बघा अमरावती या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल. शिरपूर धुळे या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1125 रुपये क्विंटल. सांगली या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कांदा, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जात आहे लोकलचा कांदा, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल.